नमस्कार, मी अंकिता जाधव. आपण पाहत आहात जय महाराष्ट्र. बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, ती म्हणजे तुमची आवडती वृत्तवाहिनी जय महाराष्ट्र आता तुम्हाला डीडी फ्री डिशवर देखील पाहता येणार आहे. चॅनल क्रमांक आहे एकशे तेवीस, तर एकशे तेवीस वर पहा फक्त जय महाराष्ट्र. पहलगाम हल्ल्यातून थोडक्यात बचावले. हल्ल्याच्या दिवशी घोडेस्वारीचा मोह टाळला म्हणून बचावलो. लातूरच्या गोले परिवारानं संपूर्ण भयानक अनुभव सांगितलाय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील बैसरण खोऱ्यात दहशतवाद्यांनी निष्पाप भारतीय पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याच्या काही तासांपूर्वी लातूरचे गणेश गोले आणि त्यांच्या परिवारानं पहलगाम सोडल्यानं या भ्याड हल्ल्यातून लातूरचा हा परिवार थोडक्यात बचावलाय. घटनेच्या दिवशी घोडेस्वारीचा मोह टाळला म्हणून आज आम्ही वाचलो, अशी भावना गोले परिवारानं व्यक्त केली आहे.
जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी ज्या बैसरण खोऱ्यामध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भारताच्या निष्पाप पर्यटकांवरती तब्बल पन्नास राऊंड फायर करत जो भ्याड हल्ला केला, या भ्याड हल्ल्याच्या घटनेमधून लातूरचं सुद्धा एक गोले परिवार या ठिकाणी पर्यटनाला गेलं होतं आणि ते आता सुखरूप लातूरला पोहोचलेलं आहे. मी स्वतः गोले परिवाराच्या याच ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी हल्ला झाला, हा सगळ्या दहशतवाद्यांनी जो हल्ला केला त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आलेला आहेत. कशी नेमकी परिस्थिती आहे, पर्यटक कसे त्या ठिकाणी येतात आणि कशा पद्धतीचं एकंदरीत ते व्यवस्थापन असतं स्थानिकचं?
पहलगामपासनं तीन स्पॉट आहे तिथं जवळजवळ, त्यामध्ये एक बेताब व्हॅली आहे आणि त्या बेताब व्हॅलीमधनं थोडंसं एक अंतर आहे, तर तिथं घोडसवारी करत वरती जावं लागतं, जिथं की हे भ्याड हल्ला झालेला आहे आणि जिथं ही घटना घडलेली आहे. सर्वजण घाबरलेले होते. आम्ही सांगितलं की बाबा आम्ही सुखरूप पोचलेलो आहोत आणि काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि ज्याही भ्याड हल्ल्यात, ह्या भ्याड हल्ल्यामध्ये ज्याही परिवारांचे किंवा जेही लोक मारले गेलेत, तर ईश्वरचरणी एकच प्रार्थना करेन की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि ही जी वाईट बाब जी घडलेली आहे हे नंतर असा प्रकार कधी घडू नये.
एकंदरीत ह्या सर्व गोष्टीकडे जर बघितलं तर भारत आणि महाराष्ट्र सरकारने सुद्धा आता दहशतवाद्यांच्या विरोधामध्ये सुद्धा कडक पावले उचलावीत अशी एक भूमिका सुद्धा आता या परिवाराने बोलून दाखवलेली आहे. Ajay Ghodke, JaiMaharashtraNews, Latur.